ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आमदार प्रकाश अण्णा शेंडगे यांचा हिंगोली जिल्ह्याच्या वतीने सत्कार. ओबीसी बहुजन पार्टीचा मराठवाडा विभागीय कार्यकर्ता मेळावा आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस गुरुवार रोजी परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे राष्ट्रीय अध्यक्ष माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. यावेळी हिंगोली जिल्ह्याच्या वतीने ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे यांचा सत्कार जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिंदे, माजी पंचायत समिती सदस्य अशोकराव करे, पुंजाराव वाघमारे, सतीश लकडे, दीपक कापसे, प्रदीप नाईक चिंचोर्डीकर, सुनील पाईकराव, लक्ष्मण पोटे यांनी केला. यावेळी ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष प्राध्यापक T P Munde, advocate Mangesh Sasane, advocate Haribhau Shelke, Dnyaneshwar Gore, Nagnath Ghisewad, Arjun Salgar, Rafiq Qureshi, doctor Tanaji Bhojane, Sachin Shendge, Vinayak Gadade, Digambar Lohar, Nagorao Shendge यांच्यासह महाराष्ट्रातील ओबीसी बहुजन पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.